त्याला वाईट काय? म्हणून या अशा ज्या गोष्टी आहे ना, आपल्या डोक्यात काही कचरा भरलेला आहे, तो कचरा काढून टाकला पाहिजे. कचऱ्यावरून विषय निघाला. सगळ्या सरपंचाला माझी महाराष्ट्रातल्या विनंती आहे, कचरा हे सोनं आहे. गावातला कचरा प्लास्टिक विकत घ्यायची इथून पुढे पद्धत करा. तुम्ही साफसफाईचा कर वाढा. माझ्या इथे साफसफाईचा कर एका घराला 500 रुपये, तुमच्या सगळ्याचा 25 रुपये. नीट समजून घ्या विषय. मी प्लास्टिक विकत घेतो लोकांकडून वापरलेलं, कोणाच्या पैशाने घेतो? त्यांच्याच पैशाने. पण प्लास्टिक फेकते किती? तुम्ही काय शिकित त्याला, प्लास्टिक फेकू नको, प्लास्टिक फेकू, त्यांना ऐकणार आहे किती? तुम्हाला गाव सुधारायचं असेल तर त्याचा मूत त्यालाच पाजला पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्याच्याशिवाय ते शक्य. ज्ञानेश्वरी वाचून, हरिपाठ वाचून हा समाज गावापुढे ते सुधारणार नाही. डावपेच जे श्रीकृष्ण भगवंतांनी केले, शिवाजी महाराजांनी केले, फक्त एक आहे, तुमचा हेतू शुद्ध पाहिजे, तुमचा हेतू शुद्ध पाहिजे. मग तुम्ही वाटन तसे डावपेच वापरा. एकदा वट सावित्री पौर्णिमेला मी वड लावायला वाटले होते महिलाला. ग्रामसेवक घाबरला, म्हणे बाई वड कुठं लाईन? म्हणलं तुला काय टेन्शन आलं, ती कुठं लाईन, आपण भेट द्यायची तिला, भेट द्यायला काय हरकत आहे? वट सावित्री पौर्णिमा तिला आवडत. वट सावित्री पौर्णिमेला महिला का पूजित माहितीये का? त्या सत्यवानला अटॅक आला होता, कोरोना झाला होता त्याला. मग तिनं वडीत वडीत वडा खाली आणला, त्याला ऑक्सिजन मिळाला, म्हणून वडाला पूजित आहे. मग त्याने बळजबरी 70-80 रोपं आणले. ही सत्य घटना आहे माझ्या इथे. आणि मी दुसऱ्या दिवशी वट सावित्री पौर्णिमा होती, मी दौंडी दिली शिपायाला सांगून लाऊडस्पीकरमध्ये, 18 लाऊडस्पीकर आहे माझ्या इथे दौंडी द्यायला, त्याच्यात लाऊडस्पीकरमध्ये दौंडी दिली. महिलाला विनंती आहे, ग्रामपंचायतनं वडाचे रोपं आणले, उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे, तिला पाहिजे घेऊन जा, वड लावा. वट सावित्री पौर्णिमेला वडाची पूजा करणं लय पुण्याचं काम आहे, दौंडीत सांगितलं. पण महिलाला विनंती आहे का आपल्या आपले वड पूजा, दुसऱ्याची वड पूजू नका. जे महिला पळत आल्या, आमचं वड द्या, आमचं वड द्या, घेऊन घ्या, वड पुरले नाही. मी काय म्हणतो, थोडा कपटपणा करायचा, काम होऊन जाते ना. आणि इथे बसलेल्या माता भगिनी महिलाला माझी विनंती आहे की तुम्ही पण वड लावा. आणि वड लावायला लय जागा लागत ती वड लावायला, हे डोक्यातून काढा, चुकीची कल्पना आहे. वड लय जागा लागत नाही, वड कुंडीत लावायचं. कशात? कुंडीत लावायचं, दरवाजा पुढे ठेवायचं मस्त पैकी. माणूस कसा हरामी पहा, त्यांना तुळस डोळ्यापुढे ठेवली नाही का, लावले नाही का? मग तुम्ही तसं करा ना. अहो घरापुढं डोळ्यापुढं वड जर लावलं ना कुंडीत, लय फायदे आहेत ताई त्याचे. तुम्ही आपल्या बहीण म्हणून सांगतो, घरापुढं वड लावला डोळ्यापुढं राहतो, आपला वड आपल्या डोळ्यापुढं राहतो. वड्या खोड्याला लावला तर त्याला लय पारुंब्या फुटत आहे.
हा एक गमतीचा भाग होता. मला याच्यातून तुम्हाला हे शिकायचंय की काहीतरी करून काम झालं पाहिजे, साप मेला पाहिजे, काठीने मोडली पाहिजे, ही रीत सरपंचानं अवलंबिली पाहिजे. गावात अनेक प्रसंगी अनेक कटकटी आहे. कसं तर तुम्हाला सांगतो, माझ्या मारुती मंदिर.